आवा मम्मी टाला का
दवाखान्यात जायला पाहिजे ते जीप असली बरोबर.
जीप
हे आदेश दादा करते दावा नवीन नसला का बक्षीस लावा आदेश दादा करते.
जेवल्याशिवाय जाऊ नको हा? आपल्याला आणि नवरी जास्तच लाजतं काही मला वाटतं. अंगाला आलत नसतं का तुमच्या?
आमच्याकडे हळद असते, आता आम्ही चेंज केलाय गेटअप.
म्हणजे अंगाला हळद नाही लावली का असा?
लावली लावली.
कोण टाक
यार कुंड्या कसं लावता माहितीये का? ते गचकन त्याचे एक कुंड्या लावला घेतात माती लागेल का नाही कुणाला माहिती
तेजावर तेजी मारल्या साखर झाल्यापासून. आई राहिली हरवलेली काय? वरती चिंबोरी आहे मंडळी.
नातून नाकवा बघ कसं मच्छी पकडत.
तुमच्या स्टाईल मध्ये आपला आगरी कोळी एखादा गाणे होऊन जाऊ दे. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलं असेल, आता आपण झालो हल्दीला. पण त्याच्या आधी तुम्ही जर माझा अलिबागचा ब्लॉग बघितला असाल तर त्याच्यामध्ये म्हात्रे नावाचा एक मुलगा होता, योगेश म्हात्रे, त्याचा झाला आहे ॲक्सिडेंट. सो आम्ही त्याला पहिले बघायला जाणार आहोत भिवंडीला, त्याच्यानंतर आपण हल्दीला जाणार आहोत. सो दीपेश आणि मोहित येतोय. सो आता आपण पटापट निघूया आणि जाऊया आता आपण डायरेक्ट हॉस्पिटलला भिवंडीला. चला. सो मंडळी आम्ही आलेलो आहोत, इकडे मोहित भाऊ आहे, इकडे दीपेश भाऊ आहे आणि आम्ही आता आलेलो आहे भिवंडीमधील हिल लाईफ या हॉस्पिटलमध्ये. हिल लाईफ काय नाव पण अलगच आहे, हिल लाईफ, लाईफला हिल करतो. हे काय कुंड्याला याच्यान कुंड्याला ह्याच्या बाकी आहेत, लावून टाक.
यार कुंड्या कसं लावता माहितीये का? ते गचकन त्याचे एक कुंड्या लावला घेतात माती लागेल का नाही कुणाला माहिती आता.
नाही रे भाऊ, मित्र आपला असा मारू नको त्याला, जे मरतात त्यांची एक एक कुंडी. मग इथं काय एक पण जण मिळाला नाही, एक बी कुंडी नाही, काय बोलायला काय नाही माहित. सो मंडळी आता बघूया कसं काय ते. हे चालल्यानंतर आवडत तोरण तसं कुठं झाल्या मला मारायला बघायला चालल्या मारायला झाल्या समज नाही. सो मंडळी मोहित आणि पल्लव गेला घरी आणि आता दीपेश आणि मी आलोय हळदीला अटाळीला. हा बघा अटाळी कोलडचा पुतला. आणि आम्हाला आतमध्ये म्हात्रीचं सांगायचं झालं, हॉस्पिटल आम्हाला आतमध्ये अलाव नाही केलं. हे बघा तुम्ही असे व्हिडिओ बघू शकता गपचूप काढले दीप्याने. हा बघा म्हात्रे बिचारा आयसीयू मध्ये, बट ऑब्विसली हे देत नाही अलाउड कॅमेरा. आणि काही जास्त झालं नाही मित्राला, दोन दिवसात सोडणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शनचा विषय नाही. म्हणून एवढा फ्रीली आणि हॅपीली बोलतोय. फक्त नाकाला थोडासा फ्रॅक्चर आहे त्याच्या. सो असं सगळं आहे. आता आम्ही आलोय अटाईला, अटाईला आलोय आम्ही हल्दीला. सो आता जाऊया हल्दीला, भेटूया. भाऊच भेटले आम्हाला, फोटो करायला चाल बोलतो. सो असे सगळे मंडळी आहे इकडे. नवरी इकडे आहे, संयुक्ताची हालत बाकी खुश झालेली दिसत मला, बाकी हॅपी झाले वाटतं. दिप्या जेवल्याशिवाय जाऊ नको हा. तर मंडळी अशी सगळी मंडळी आहे.
बोल. हो नक्की नक्की, जेवल्याशिवाय जाणारच नाही आम्ही, जेवल्याशिवाय जाणारच नाही आम्ही. सो मंडळी आता आम्ही अटाळीमधून निघलो हल्दीवरून आणि आता दीपेश भाऊ आणि मी आलेलो आहे कोनगावला हल्दीला. सो आता पटापट बघूया आतमध्ये कसं काय, दाखवतोच तुम्हाला. तिकडे काय जास्त दाखवायला भेटलं नाही कारण कॉपीराईट येतं डीजेच्या आवाजामध्ये, त्याच्यामुळे जास्त काही शूट नाही केला. आता बघूया पुढे. मी काढू मी काढू ना घेतलं का? तो मंडळी आपले छोटे सबस्क्रायबर भेटलेले आहेत, धन्यवाद, असंच सपोर्ट असू द्या. कुठे चालला तू? थांब ना, थांब थांब. आणि ताईसा विचारताना आज काय ब्लॉग नाही काढला, चालू आहे ना ब्लॉग? असं ब्लॉग कसं बंद करून जमाल? लाजल्या लाजल्या ताईसा. आणि इकडे सुमित भाऊ, त्यांचे पप्पा आणि नवरदेव बा भाई तेजावर तेजी मारल्या साखर झाल्यापासून. <laughs> ते सबस्क्रायबर आपल्याला भेटलेले आहेत, त्यांचाही बघून घ्या तुम्ही. ही सुद्धा फॅमिली भेटलेली आहे मला,
फॅमिली आहे ताई आमची.
ही प्रथमेश ताईसा आणि लंडनचे आहेत, लंडनचे ब्लॉग बघतात आपल्या. अशी सगळे फॅमिली आहे मंडळी. आई राहिली, हरवलेली काय? हरवलेली, आली आली आली. सो अशी सगळी फॅमिली आहे मंडळी. आता जाऊया आपण स्टेज वरती. मंडळी नवरीच्या हालत नवरी भेटलेली आहे आपल्याला. जाम इकडे गर्दी झाली पण, तर बघूया कसं काय ते. सो मंडळी नवरी भेटलेली आहे आपल्याला आणि नवरी जास्तच लाजतं काही मला वाटतं. <laughs> नवरीला तिकडे बघून असाची वारी आणली. <laughs> हे फोटो काढत आहे का नाही? नवरी आवडी लाजत. सो असं सगळ्या मंडळी आता भेटूया आपण फोटो काढून. मंडळी तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. हे भरवायला लागेल का आम्हाला? हे आरशीला भरवायला लागतं का आम्हाला? आमच्याकडे भरवीत नाही. बरोबर आमच्यातर्फे तूच भरो. अक्का अक्का का अक्का हे आम्हाला नाही भरवायचा. हा बोल कुठे आहे प्रथमेश?
आमच्या दीदीच्या हल्दी आहेत, उद्या लग्न बी आहे, जोरान आहे सगळे बी या.
सगळा या उद्या ब्लॉग पडला पाहिजे ना. काय काय काय
Thank you तू आल्याबद्दल.
Thank you मी आल्याबद्दल धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
ए अमन दादा, काय पाहिजे बायांना, काय पाहिजे? रोहन कोहलीला थार गाडी पाहिजे, थार. रोहन कोहलीला थार गाडी पाहिजे. अरे जाईल तिथल्या आट्यावर आमच्या आदेश दादाची हवा, जाईल तिथल्या आट्यावर आमच्या आदेश दादाची हवा. ए आदेश दादा करतय दावा नवीन दस लाखाचं बक्षीस लावा. आदेश दादा करतय दावा नवीन दस लाखाचं बक्षीस लावा.
आदेश दादा करतय दवन वीस दस लाखाचं बक्षीस लावा. आदेश दादा करतय दवन वीस दस लाखाचं बक्षीस लावा.
आणि तुला साडी कोणी आणली गो, आणि तुला साडी कोणी आणली, आणली प्रथमेशी ये मधवानी गो, प्रथमेशी ये मधवानी.
प्रथमेशी ये मधवानी हो, प्रथमेशी ये मधवानी.
तुझ्यासाठी मला.
सो हॅलो मंडळी, it was a next day, म्हणजे हा दुसरा दिवस आहे. आपण काल तर हल्दीवरून आलो आणि आज आपण चाललेलो आहोत परत एकदा हल्दीलाच. आणि आपल्यासोबत आहे मम्मी आहे, इकडे दोघं नीर नीर लपलेला आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत. आता सध्या आम्ही डोंबिवलीमध्ये आहोत आणि इथून आपण ए गपणार आहे, इथून आम्ही जाणार आहोत पहिलं नवी मुंबईला. मग ताईला आणि भाऊजींना पिक करायचं आहे आणि मग तिथून आम्ही जाणार आहोत पेनला. सो आता पटापट डोंबिवलीमधून ट्रॅफिक बघा, इथून निघतो आणि भेटूया आपण डायरेक्ट आता नवी मुंबईमध्ये. चला. ते दीदी आणि भाऊजी आलेले आहेत, ते दोघं गेली पोरा, आता या आलेलात. बसा मग मी मागे बसतो ना. चला मंडळी, आता भेटूया आपण आता डायरेक्ट. आता ड्रायव्हिंग करणार असो नंतरच भेटूया आपण आता. चला.
सो मंडळी आता वाजल्यात तर संध्याकाळचे पावणे सात आणि अजून आम्हाला इथून अर्धा पाऊण घंटा लागला. आम्ही आता पनवेलमध्ये आणि आता आम्ही थांबलो इकडे थोडासा नाश्ता पाणी काहीतरी, भरपूर असे स्टॉल्स आहेत इकडे. सो काहीतरी नाश्ता पाणी करायला थांबलोय. सो भेटूया आता आपण नाश्ता करूनच. चला, प्रत्येकाची मंडळी वेगवेगळी डिमांड आहे. कोणाला समोसा पाहिजे, कोणाला पाणीपुरी,
भेटला का काय बघा आता असं वाटलं मला.
काय वाजेल ना काय नाही, त्या म्हणजे नाश्ता करायला. मंडळी आम्ही पोहोचलो आहोत आणि आलेला आम्हाला पहिल्यांदा डिश आले. काय काय वड्याला काय बोलता ना, काय उंबर वडे, यांच्याकडे उंबर वडे.
उंबर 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 गारे गारे गारे.
आणि बाबा पहिले काय बोलले, हे वडे नाही दिले तर काय पाहुणे रागावतात. बाबा सांगतात हे वडे नाही दिले तर बोलतात पाहुणे रागावतात, बोलतात आम्हाला वडे नाही दिले. सो असे सगळ्या वड्यांची कहाणी यांच्याकडं. सो आता भेटूया थोड्या. आम्हाला नवरी भेटलेली आहे जिची आपण हळदीला आलोय. पण यांच्याकडे हळदी नाही, अंगाला हळद नसतं का तुमच्या?
हळद असते आता आम्ही चेंज केलाय गेटअप. अंगाला हळद नाही लावली का? लावली लावली आम्ही मेकअप केली आम्ही.
सकाळपासून चालू आहे.
अच्छा, नंतर चेंज करता ना असा?
नंतर चेंज करतो दिवस हळद असते.
हा का, ये ना फोटो काढा तुम्ही. मी काय सांगतो रे,
ब्लॉग कशा काढतात ते आम्हाला सांगा.
ब्लॉग साठी आलता ना तू इकडे हळदीला? हा इकडे बघ, इकडे बघ.
आम्हाला काढता येत नाही. सांग कशा काढतो विचार.
अय
कशा काढतात सांग.
आल्या आल्यापासून मंडळींचा विचारतोय blog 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 blog. So आला. हा तुम्ही, तुम्हाला वाटलं तुम्हाला घेतो असं. माझा बॅक कॅमेरा नाही असतं.
जेवण कसं वाटलं तुम्हाला?
जेवण मस्त होतं मंडळी, फक्त यांच्याकडे थोडंसं ते काय होतं भाऊजी ते
वडे वडे
वड्यांचं झाला काहीतरी तरी वेगळं काहीतरी होतं. कारण आम्ही आलो जरा आहेत ते आगरीच आपले, पण त्यांची जरा इकडची पद्धत वेगळी आहे पेन साईडची. जे पेनची असेल त्यांना माहिती असेल पद्धत. सो असं सगळं होतं, पण एकंदरीत जेवण मस्त होता. आणि त्यांचा मांडव इकडे, त्यांच्याकडे आधी जेवण घेतात आणि मग डान्स वगैरे सर्व ते बँडवाले वगैरे नंतर येतील. मला वाटतं नऊ साडेनऊ नंतर, आता वाजायला साडेआठ पावणे नऊ झालेत. सो असं सगळं आहे. आणि आम्ही आज भाऊजी आणि ताईंच्या नातेवाईकांकडे आलो होतो. आणि येत भाऊजी आणि ताई वैतागलेलं दिसत मला. काय भाऊजी वैतागले काय? <laughs>
ए ए मामा यो बघ.
भेटलो भेटलो त्याला भेटलो मी.
बघ ब्लॉक काढतोय, ब्लॉक काढतोय.
आहे तुम्हाला घेतलं मी. आहेत ना, हे काय ब्लॉग मध्ये सगळं दिसतात, टेन्शन घेऊ नका. आणि मंडळी मांडव खाली आहे यांचा आणि इकडे फक्त फोटोशूट साठी आहे.
आपण मोबाईल मध्ये काढ, मोबाईल मध्ये.
आत्ताच घरी निघलो. आता वाजल्यात रात्रीचे साडे दहा आणि लवकर निघायचं कारण असं सव्वा दहा लवकर निघायचं कारण असं आहे की आपल्याला अजून तीन तास ट्रॅव्हल जाणार आहे, कारण इकडनं जाऊन आपण भाऊजीला आणि दिदीला सोडायचं आहे आणि नंतर मम्मी आणि मी जाणार घरी. त्याच्यामुळे आम्हाला अडीच ते तीन तास लागतील अजून इथून, ट्रॅफिक नाही लागली तर. आणि इकडच्या हल्दी एकंदरीत बऱ्या वाटल्या, म्हणजे काहीतरी वेगळं होतं आपल्यापेक्षा, भरपूर वेगळं. इकडे जेवण लवकर करतात नाचायला नंतर, कारण ते वाढत नाही, म्हणजे जेवण वाढून असं काहीतरी बरंच काही सीन आहे त्यांचा, म्हणजे लवकर जेवतात आणि लेट नाचतात. आपल्याकडे कसं नाचून झाल्यानंतर जेवतात, असं नाही, इकडे काय जरा वेगळं आहे. आणि एकंदरीत वेगळ्या हल्दी होत्या आणि बघायला खूप मजा आली. मम्मीचं नाचली वगैरे, ताईचं तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. सो आता आपण पटापट निघूयात आणि भेटूयात ड्रायव्हिंग. सो मंडळी, आम्हाला जेवण करून थोडासा जास्त वेळ झाला होता, कारण आम्ही साडेआठला जेवलो होतो आणि आता वाजले रात्रीच्या अकरा आणि आमच्या दिदीला लागले परत थोडीशी भूक. सो आता आम्ही, तुम्ही जर बऱ्याचशा लोकांना माहिती असेल आणि बरेचसे लोक आले सुद्धा इकडे, मी तर फर्स्ट टाइम आलोय. आम्ही आलोय नाखवाला, जे की खूप फेमस आहे माझ्या अंदाजे. सो आम्ही तिकडे आता आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता नाखवाला. आणि आता बघूया आतमधला एम्बियन्स कसा आहे, तुम्हाला दाखवेलच मी. चला, वरती चिंबोरी आहे मंडळी मोठीवाली, आणि असं पाणी आहे का याच्यात? नाही आहे. सो असं सगळं आहे आतमध्ये. काय सांगतं, फोटो काढायचा असेल तुला, मला माहिती आहे ना. काय मंडळी यांचे फोटोशूट ना मला या हैराण करतात. तर बघूया आतमधला एम्बियन्स कसं आहे, तुम्हाला दाखवतोच मी. असा सगळा आहे मंडळी आतमध्ये. फक्त आता इकडे कॉपीराईट आणि खूप खूप जास्त गर्दी आहे. तर बघूया, असा सगळा आतमध्ये एम्बियन्स आहे बसायला, सुंदर आहे बऱ्यापैकी, मस्तच आहे. आणि मला वाटतं लाईव्ह सिंगिंग सुद्धा चालू आहे इकडे. आणि इकडे तुम्हाला फुल भेटेल असा, तर पाणी वगैरे असा सगळा आहे. सो म्हणजे इकडे लाईव्ह स्ट्रीमिंग सुद्धा चालू आहे, तुम्ही हेही बघू शकता. ए मेरे दिल के चैन दिल को दुआ. आणि मंडळी इकडे आपले कोली नाखवा आणि नाखवी सुद्धा आहे. हे बघा नाखवा मस्त मच्छी पकडताना मस्त मावरा गवले त्याला. आणि इकडे फोटोशूट वगैरे साठी पण मस्त आहे. आणि ही मम्मी आली, काय
पोट भरे म्हणून बसायला बाय हे बघ.
मम्मी सांगता बोर्ड भारी बोलता, बसायला पाहिजे.
मग नाचून बघ कसं मच्छी पकडतात.
मम्मीला मजा आली वेगळी. काय कुठे काय तिथं का पाणी आहे तुला बसायला? बसू का बसू बोलतं मंडळी असे सगळे. आणि इकडे अँबियन्स एकंदरीत मंडळी चांगला लाईट आली. हा दोन मिनिटं. आणि इकडे अँबियन्स चांगला आहे. आणि इकडे सुद्धा तुम्ही कोली आणि कोली आपला नाखवा आणि नाखवीन बघू शकता. नाखवा आणि बोटीचा नंबर सुद्धा मंडळी दिलेला आहे. सो असा सगळा हॉटेल सुंदर आहे मंडळी. अँबियन्स बसायला पण सुंदर, सिटिंग अरेंजमेंट सुद्धा सुंदर आहे. पाणी सुद्धा, बोट, पूल सगळं काही आहे इकडे. सो एकंदरीत कोळीवाड्याची आठवण येते. आणि इकडे लाईव्ह सिंगिंग सुद्धा चालू आहे. भाऊ काय नाव तुमचं? काही?
विनीत म्हात्रे.
विनीत म्हात्रे. म्हात्रे आगरी कोळी भाई आपले लोक आहेत भाई, सपोर्ट झालाच पाहिजे.
हो हो, आगरी कोळी. प्रशांत पाटील.
प्रशांत पाटील. आणि तुमचं जर कोणाला ठेवायचं असेल कुठे लाईव्ह स्ट्रीमिंग वगैरे तर काही तुम्ही सांगाल का भाई? आपल्या लोकांचं प्रमोशन फ्रीमध्ये.
अच्छा, आमचा बँड आहे, थ्री पीस बँड आहे. कोळी गीत आम्ही गातो.
आणि तुम तुम्हाला जर यांचा ठेवायचं असेल तर तुमचा एक साधारण इन्स्टा I D सांगून द्या, मग कोणी तुम्हाला डीएम करून टाकेल.
The versatile music म्हणून Insta I D.
The versatile music येथे जाऊन तुम्ही डीएम करू शकता यांना. आणि कोणाला हवा असेल तर बुकिंग करू शकता.
नक्कीच नक्की.
सुंदर गोड गळ्याचा आवाज आहे त्यांचा आणि व्हॉइस खरंच मस्त आहे. सो नक्की आपल्या लोकांना पुढे गेले पाहिजेत. सो सुंदर अँबियन्स आहे मंडळी. आणि बघा या यांचा झाला फोटोशूट चालू. अरे इथं का पाणी जिथं जाल तिथं नुसतं फोटो काढला पाहिजे ना. काय अलिबागला अलिबागला नेता बोलतो ही बोर्डाच्या बाहेर जरी जाल का अलिबागला घेऊन चालली तू. भाऊ एक फरमाईश होती माझी, एक आप तुमच्या स्टाईलमध्ये आपला आगरी कोळी एखादा गाणे होऊन जाऊ दे, कारण इकडे पूर्ण कोली कल्चरचं सर्व दाखवलेलं आहे. सो तुमच्या स्टाईल, I know की तुमचं स्टाईल थोडं असं ते हिंदी सॉंग्स ना सगळ्या पब्लिकला आवडेल असं असतं, पण एक छोटेसे एक दोन सेंटेन्स आणि लाईन फक्त आपल्या ब्लॉगच्या पब्लिकसाठी होऊन जाऊ दे. आणि मंडळी भावाने आपला ऐकलेला आहे आणि आपला कोळीगीत तो घेणार आहे आपल्यासाठी एक दोन लाईन. तर बघूया आता, थोडं एन्जॉय करूया, तुम्ही ब्लॉगमध्ये एन्जॉय करा. चल जाऊ बाजारी भाई, सर्व्हिस फास्ट आहे. बाकी नाखवावाल्यांची सर्व्हिस मंडळी खरंच फास्ट आहे. आता ऑर्डर दिले लगेच स्टार्टर आयटम आले. आणि आम्ही जास्त काही ब्लॉग काढणार कारण चार्जिंग खूप कमी आहे. आम्ही तुला एक शॉर्टमध्ये सांगतो, दोन स्टार्टर आयटम मागवलेत आणि एक जेवायला आम्ही एक भाजी मागवली आहे आपली, म्हणजे मटन काय मागवलं चिकनचा काहीतरी आयटम आणि एक फिशचा आयटम आणि एक चिली. असं आमचं जास्त नाही कारण आम्ही जेवण आलो असं चार पाच आयटम मागून मी संपवणार आहे. म्हणजे तुम्हाला का सांगतोय, माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही आहे त्याच्यामुळे थोडंसं ठेवावं लागेल एंड करायला. सो असं सगळं आहे आणि खूप मस्त अँबियन्स वगैरे आहे. आणि आम्हाला बाजूचा टेबल भेटलाय आणि इकडे लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे. सध्या बंद आहे ती, होईल चालू. स्वतः भेटूया आपण खाऊनच, खाऊन भेटल्यापेक्षा डायरेक्ट आता दीदीच्या घरीच भेटूया. चला म्हणजे कॅमेरा बंदच करला चाललेलो की आपला दुसरा स्टार्टर आला, तर म्हटलं दाखवून घेऊया, जास्त काही चार्जिंग खाणार नाहीये. सो आता सर्व खाऊन आणि जेवून डायरेक्ट भेटूया पुढे. तो म्हणजे जेवल्यानंतर आपण पान खायला आलोय, पण इकडे पानच्या क्वालिटीज एवढ्या आहेत की कन्फ्युज आहे. बघा नावं तुम्हाला वाचता येणार नाही एवढं.
मला तो विठ्ठलचा पान पाहिजे.
कुठला कुठला विठ्ठलचा पान?
आमच्याकडे शॉप आहे विठ्ठल पान वगैरे.
अच्छा, आणि याच्या समोर आलोय मंडळी. आता बघूया कुठला तरी खाऊया. सगळे आहेत, केशर, बदाम, गुलाब, फुलचंद, नवरत्न, साधना बिधना, चमन बिमन, काय काय नावं कुठून आणले ना भाऊ एवढं पान तुम्ही?
मम्मीला घे ना, मम्मीला.
या काय आहे काय या
सगळ्या देशांत जमा केले काय? काय या पान? मंडळी आमचे पान तर आलेले आहेत, ते पकड आपले प्लान. आणि मम्मीला थोडासा फायर पानचा एक्सपिरियन्स घेणार आहे तो.
मम्मी तोंड लाजते हा मम्मी.
मम्मी मम्मी नाचतं काय? टाक
ना मग काय तोंडात घालायचं.
जलला तुझा तोंड आता आला असेल. घे चालू कर, लाव आग.
बघा परत मटन चिकन खाता नाही येणार घरी गेल्यावर.
वा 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 मम्मीने टाला का? आणि भाऊचं पान आहे मंडळी, सोनिया. नागपूर समोर आला तर नक्की या, विजिट करा, भारी फ्लेवर आहेत.
टिंग टिडिंग.
हा आता माझा दे, माझा वाला दे कुठला पण एक सेम आहे ते
त्याच्यात काही नाही ना.
पिंक वाला मुलींचाच असतो, घे.
दे. व्हाईट is favourite colour तसा पण. सो मंडळी मस्त पान आहेत भाऊचे, नक्की विजिट करा.
यम्मी.
आता भेटूया आपण पुढे. चार्जिंग ऑलरेडी चार्जिंग संपली आता मोबाईल स्विच ऑफ होईल आता फोन.
आता दवाखान्यात जायला पैसे दे माझी जीपला.
काय
दवाखान्यात जायला पैसे दे, जीप असली बरोबर.
जीप <laughs> दे रे भाऊ, जीप असली दवाखान्यात जायला पैसे. सो मंडळी आता मोबाईल स्विच ऑफच होईल, भेटूया आपण पुढे.